पातूर तालुक्यातील आलेगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत पिंपळखुटा येथे मेहमूद शहा यांच्या घरात अचानक पस्तीस ते चाळीस रानडुकरांनी धुमाकूळ घातल्याची घटना शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजीच्या सकाळी उघडकीस आली. रानडुकरांच्या धुमाकुळीमुळे मेहमूद शहा यांचा अकरा वर्षीय मुलगा रोशन शहा जखमी झाला आहे. पिंपळखुटा परिसरात रानडुकरांचा शेतशिवारात गेल्या काही दिवसापासून धुमाकूळ सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आता रानडुकरांनी गावाकडे मोर्चा वळवल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. पस्तीस ते चाळीस रानडुकरांचा झुंड अचानक पिंपळखुटा येथील मेहमूद शहा यांच्या घरात घुसून धुमाकूळ घातले. यामध्ये घरातील फ्रीज, टीव्ही व हरभरा, तूर आदी मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रानडुकरांचा झुंड गावात घुसल्याने गावात एकच तारांबळ उडाली होती. रानडुकरांचा झुंड मेहमूद शहा यांच्या घरात घुसल्याने कुटुंबातील सदस्य भयभीत झाल्याने पळापळ झाली आणि काही ग्रामस्थांनी घराचे दार लावून दिले. त्यामुळे रानडुकरांचा चार तासापर्यंत घरात धुमाकूळ सुरू असल्याने मेहमूद शहा यांच्या घरातील हजारो रुपयांच्या साहित्याचे नुकसान झाले आहे. आलेगाव वनविभागाचा अनागोंदी कारभार. शुक्रवार रोजी दिनांक साडेनऊ वाजताच्या सुमारास रानडुकरांचा झुंड घरात घुसल्याबाबतची माहिती आलेगाव वनविभागाला देण्यात आली. परंतु चार तासापर्यंत अद्यापही वनविभागाचा एकही कर्मचारी फिरकला नव्हता. तोपर्यंत गावात दहशतीचे वातावरण पसरले होते. अखेर चार ते पाच तासानंतर ग्रामस्थांच्या मदतीने रानडुकरांना जंगलात सोडण्यात आले. प्रतिनिधी नाशिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.